नमस्कार माझ्या लाडकी बहिणीनो, तर आज मी तुम्हाला सांगणार की जे ई के वाय सी केली तरी बी कोण अप्राप्त ठरणार त्याबद्दल हे व्हिडिओ आहे. तर व्हिडिओला सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करणं विसरू नका. तर माझ्या लाडकी बहीण मित्रांनो, तर मी तुम्हाला सांगणार की यामध्ये कोण अपात्र ठरणार ई के वाय सी केली तरी. तर तिथं बघा मित्रांनो, लाडकी बहिणीनो, की अपात्रता. त्यानंतर ज्या एक नंबर आहे, ज्याचे कुटुंबाचे एकत्र वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा अधिक आहे. ज्याचे बी कुटुंब जे राशन कार्डवर आहे त्यापेक्षा अधिक असेल अडीच लाखापेक्षा, तर ते महिला अपात्र ठरणार आहे. त्यानंतर दोन नंबरचा जे ज्याचे कुटुंबातील सदस्य आयकर दाता आहे, की ज्या कुटुंबातील जे तुमच्या कुटुंबावर राशन कार्ड आहे त्यापैकी कोणीही टॅक्स भरत असेल तर त्यांना त्या महिलांना अपात्र ठरण्यात येणार असे सांगितलेले आहे. त्यानंतर तीन नंबरचा आहे, ज्याचे कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत. म्हणजे जे बी सरकारी गव्हर्नमेंट कंत्राटी बेसवर वगैरे काम करत आहेत ते पण इथं अपात्र ठरणार आहे. त्यानंतर यातनीच आहे किंवा शिवरात सेवानिवृत्तीनंतर निवृत्त वेतन घेत आहेत, जे रिटायर वगैरे झालेले आहेत त्यांना निवृत्ती वेतन वगैरे मिळते, ते पण मिळणार नाही असं वगैरे इथं सांगितलेलं आहे. अपात्र ठरणार ती महिला पण. त्यानंतर परंतु बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेले तथा स्वयंसेवी कामगार आणि कर्मचारी अपात्र ठरणार नाहीत. की जे स्वयंसेवी कामगार आहेत ते इथं अपात्र ठरणार नाही असे सांगितलेले आहे. बाकीचे सर्व अपात्र ठरणार. कोण यामध्ये आहे ते कमेंट करा, जे नाही ते पण कमेंट करा, कोणाला मिळणार कोणाला नाही मिळणार सांगा. आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करणं विसरू नका. त्यानंतर इथं बघा मी लाडकी बहिणीनो चार नंबरचं, सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दीड हजार पेक्षा जास्त लाभ घेतला असेल. जर तुम्ही दीड हजारपेक्षा जास्त लाभ घेतला असेल तरी बी त्या महिलेचा हप्ता बंद होणार असं इथं सांगितलेलं आहे, म्हणजे की अपात्र ठरणार. इथं लिहून आहे दीड हजारपेक्षा जास्त जर रक्कम तुम्हाला मिळाली असेल, मिळत असेल वगैरे तरी अपात्र ठरणार. त्यानंतर इथं आहे खाली पाच नंबरचं, ज्याचे कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आमदार आहे, की म्हणजे ज्याचे बी कुटुंबातील जे खासदार आमदार असेल म्हणजे पॉलिटिशियनमध्ये, तर त्या बी महिलाचा हप्ता बंद होणार, म्हणजे ते महिला अपात्र ठरणार असे सांगितले आहे. त्यानंतर सहा नंबरचं, ज्याचे कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड उपमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक सदस्य आहेत. म्हणजे बी कोणतेही कॉर्पोरेशन म्हणजे वगैरे बोर्ड वगैरे उपक्रमामध्ये अध्यक्ष किंवा उपाध्यक्ष आहे त्या महिलेचा पण हप्ता हा बंद होणार आहे. त्यानंतर सात नंबरचा आहे, ज्याचे कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे पाच एकरापेक्षा जास्त शेतजमीन आहे. म्हणजे कोणाजवळही शेत जर पाच एकरापेक्षा जास्त असेल, सहा, सात, दहा एकर वगैरे, तर त्यांचा पण हप्ता हा बंद होणार.
त्यानंतर इथं सात नंबरचा आहे, आठ नंबरचा आहे, सात नंबरचा झालेला आहे. त्यात ज्यांच्याकडे वा चार चाकी वाहने, ट्रॅक्टर वगळून त्यांचे कुटुंबातील सदस्यांचे नावावर नोंदणीकृत आहेत. म्हणजे की बा तुमच्या घरातली कोणाच्याही जे रॅशन कार्डवर तुमचा परिवार आहे त्यांच्या कुटुंबातील कोणाच्याही घ नावावर जर चारचाकी गाडी असेल तर त्यांचा पण हप्ता बंद होणार आहे, असेही इथं आहे नमूद केलेले. तर कोण कोण यामध्ये अपात्र आहे ते कमेंट करा आणि कोण पात्र आहे ते पण कमेंट करा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करणं विसरू नका. इथं खाली लिहून आहे, सदर योजनेची पात्रता व अपात्रता निश निकषामध्ये सुधारणा करायची आवश्यकता असल्यास नियोजन व वित्त विभागाचे अभिप्राय घेऊन शासन मान्यतेने कारवाई करण्यात येईल. म्हणजे जर तुम्ही याच्यातनी जर अपात्र म्हणजे खोटी माहिती वगैरे देऊन येईल तर तुम्हाला कायदेशीर कारवाई करण्यात येईल तुमच्या अंगावर वगैरे असं लिहून आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ एवढाच होता आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करणं विसरू नका.